सध्या सर्वत्र महिला, अल्पवयीन मुलींवर अत्याचाराच्या घटना घडत आहेत. अशात महिला आणि अल्पवयीन विद्यार्थ्यांनी जागृत राहावे, त्यांना महिला कायद्याची माहिती असावी, याकरिता पोलीस आयुक्तालय आणि जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने एकोणतीस ऑगस्टला कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. नियोजन भवन येथे उपस्थित अधिकाऱ्यांनी बाल लैंगिक अत्याचार, पोक्सो कायद्याची माहिती, सायबर गुन्हेविषयी, डायल एकशे बारा बाबत जनजागृतीकरिता उपस्थितांना मार्गदर्शन केले. यावर जिल्हाधिकारी सौरभ कटियार, पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, मनपा आयुक्त सचिन कलंत्रे यांनी मार्गदर्शन केले.
दिवसेंदिवस महिला आणि अल्पवयीन मुलीवर अत्याचार घटना मोठ्या प्रमाणात घडत आहे. दररोज अनेक पोलीस स्टेशनमध्ये अशा अनेक तक्रारी दाखल होत आहे. अशातच अनेक महिला आणि अल्पवयीन मुलींना कायद्याचे विशेष माहिती नसते. कोणत्या अडचणीत महिला किंवा मुलगी सापडली तर काय करावं, कोणाला संपर्क करावे याचे भान नसल्याने अनेक वाईट नजर टाकणारे फायदा घेत असतात. यामुळेच महिला आणि शाळकरी महाविद्यालयीन विद्यार्थिनींना महिला कायद्याचा अभ्यास आणि ज्ञान व्हावे याकरिता पोलीस आयुक्तालय आणि जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने महिला जनजागृती अभियान राबविण्यात आले. एकोणतीस ऑगस्टला सकाळी नियोजन भवन येथे महिला व विद्यार्थी सुरक्षा उपाययोजना व सायबर गुन्हे जागरूकता कार्यशाळा घेण्यात आली. कार्यशाळेला प्रमुख उपस्थिती म्हणून जिल्हाधिकारी सौरभ कटियार, पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, पोलीस अधीक्षक विशाल आनंद, मनपा आयुक्त सचिन कलंत्रे, मुख्य कार्यकारी अधिकारी संगीता मोहपात्रा, पोलीस उपायुक्त सागर पाटील, गणेश शिंदे, कल्पना बारवरकर आदी उपस्थित होते. आयोजित कार्यशाळेत जिल्हाधिकारी कटियार यांच्यासह पोलीस आयुक्त रेड्डी यांनी उपस्थित पालक आणि विद्यार्थ्यांना कायद्याविषयी जनजागृती करून मार्गदर्शन केले.
आहेत आणि पुढे सुद्धा मॅक्झिमम शाळा कॉलेजपर्यंत पोहोचतील याचे सुद्धा आम्ही प्रयत्न करू अ, शहर आणि ग्रामीण पोलीस मार्फत. अ, प्रामुख्याने जे आज मटेरियल दिलेले आपल्याला ते अ, अवलोकन करून आपल्या मार्फत जे आज मुख्य इथे प्रतिनिधी आलेले आहेत, आपल्या मार्फत सर्व शाळाचे टीचर्स, आपले स्टाफ, आपले सहकारी स्टाफ असतील, टीचर्स असतील, अ, जे एज्युकेशनवाले आहेत, non education non teaching staff आहेत, अ, तुमचे बाकी स्कूल बसचे संबंधित आहेत, ऑटो रिक्षा संबंधित आहे, जे मुलांना ने आण करतात आणि शाळाचे अ, जे शाळाचे जे प- पालक जे येतात, विद्यार्थ्यांचे पालक, यांच्यासोबत ज्यावेळेस तुमचे इंटरॅक्शन होतात तर हे सर्व माहिती देताना तुम्हाला जास्तीत जास्त चांगली माहिती तुम्हाला उपलब्ध पाहिजे, तुम्हाला त्याचं नॉलेज पाहिजे, म्हणून आम्ही हे अ, माहिती सुद्धा तुम्हाला अ, स- दिलेली आहे.
बालकांवरील बाललैंगिक अत्याचार, पोक्सो कायद्याची माहिती, सायबर गुन्ह्याची माहिती, डायल एकशे बारा बाबत जनजागृतीपर मार्गदर्शन करण्यात आले.
आणि बाकी इतर राज्यात काय होते किंवा जिल्ह्यात काय होतं त्याच्यात ते आपल्या हातात नाही आहे. कमीत कमी आपल्या जिल्ह्यामध्ये आपण ॲज अ टीम म्हणून टीम म्हणून काम करू शकतो आणि हे इन्शुअर करू शकतो की ॲटलीस्ट कोणत्याही शाळामध्ये अनुचित प्रकार घडू नये.
लेकिन ते निदर्शनात येत आहे की अजूनही बऱ्याच शाळामध्ये ते प्रकार घडलेले आहे आणि समोर सुद्धा आहे. आणि त्याच्यापेक्षा वाईट बाब अशी आहे की अजूनही मला असं वाटतं की जे रिपोर्टेड केसेस आहेत ते फार कमी आहे, त्याच्यापेक्षाही जास्त केसेस घडतात, लेकिन ते बऱ्याचदा रिपोर्ट सुद्धा होत नाही किंवा केसेस जेव्हा एक्स्ट्रीम केसेस एक्स्ट्रीम लिमिटवर जातात तेव्हा ते रिपोर्ट केले जातात. बरेच केसेस समोर येत नाही आहे किंवा लपवून ठेवले जातात. आणि जेव्हा असे मोठे प्रकरण घडतात बदलापूर सारखं, तेव्हा हे सगळे लोकांना सुद्धा अवेअरनेस होता आणि तेव्हा असे प्रकरण खूप समोर येतात. आणि आपला उद्देश सुद्धा आहे की जे काही प्रकरण घडत आहे ते समोर सुद्धा आले पाहिजे आणि त्याचा समाधान सुद्धा झाला पाहिजे.
कार्यक्रमाला प्रादेशिक परिवहन अधिकारी उज्ज्वला पवार, मनपा शिक्षण अधिकारी प्रकाश मेश्राम, माध्यमिक शिक्षणाधिकारी प्रिया देशमुखसह शैक्षणिक संस्था चालक, प्राचार्य, शिक्षक, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.